Yuva mashal news चॅनलमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. धाराशिव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस, नागरिकांच्या समस्या हे जाणून घेण्यासाठी आम्ही प्रत्येक वार्डामध्ये विशेष मुलाखत घेत आहोत. आज आम्ही व- प्रभाग क्रमांक चारमध्ये आहोत. चला इथे जाणून घेऊ की इथल्या नागरिकांची काय समस्या आहे.
नाली नहीं है, नाली नहीं है, रोड नहीं है, यहाँ पे कहीं की सोई नहीं है।
क्या समस्या है तुम्हारे को यहाँ पर? हाँ,
पूरा पानी जमा होता है पूरा रोड पे यहाँ पे।
हम्म।
हम्म घंटा गाड़ी भी नहीं आती, पंद्रह दिन को एक गाड़ी आती घंटा गाड़ी।
घंटा गाड़ी कितने दिन बाद? पानी रोज आता है?
पानी आठ दिन को। हम्म
और ये बच्चों का खेलने का बाग बगीचा वगैरह है क्या?
कुछ नहीं है, बाग बगीचा नहीं है ना, क्या नहीं है।
हाँ, लाइट, स्ट्रीट लाइट है?
लाइट है। हाँ, अच्छा।
क्या नाम है तुम्हारा?
बीबी कुतेजा नसीर सैयद।
काय काय समस्या?
काय प्रमुख समस्या आहे?
महत्वाची समस्या रस्ते नाल्याची.
हम्म.
पावसाळ्यात पाण्याची विल्हेवाट नाही. वीस वर्षापासून हेच प्रॉब्लेम आहेत सगळे. घंटागाडी वेळेवर येत नाही, नाल्या साफसफाईला वेळेवर माणसं येत नाहीत.
किती वर्ष झाले हे प्रॉब्लेम?
वीस वर्षापासून मी तर राहतो इथं. ही समस्या आहे महत्वाची. रस्ते, नाल्या, घरात पाणी येतं पावसाळ्यात, नाल्या साफसफाईला माणसं येत नाहीत,
बोल. हम्म. लेकरांना खेळण्यासाठी बाग बगीचा,
घंटागाडी वेळच्या वेळेला येत नाही, दररोज येत नाही.
लेकरांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे आहे का इथे?
नाही नाही, बगीचा वगैरे काय नाही.
हा.
इथल्या समस्या अशा आहेत की एकतर नगर परिषद काही लक्ष देत नाही, नाल्या व्यवस्थित नाहीत, नाल्या काढायला येत नाहीत कोणी. अजून अ, पुन्हा इथला चेंबर व्यवस्थित केलेले नाहीत, रस्ते नाहीत. पावसाळ्यात पाणी थांबलं तर दोन दोन महिने पाणी हलत नाही इथून. जवळपास शाळा नाही, स्ट्रीट लाईट नाहीत खांबावर. भरपूर अडचणी आहेत की जे कारण नगर परिषद लक्ष देत नाही.
लेकरांना खेळण्यासाठी काय आहे का?
लेकरांसाठी खेळायला काहीच जागा नाही इथं.
हम्म.
ना कोणता उद्योग आहे लेकरांसाठी खेळण्यासाठी, ना कुठलं स्पेस आहे. सगळे घाणच आहे इथं. वयस्कर माणसाला चालता येत नाही, ते असले रस्ते आहेत तिथले.
हम्म. किती वर्ष झाले तुला आता?
आम्ही तो कमीत कमी पंचवीस वर्ष राहतो.
हम्म.
पंचवीस वर्षात काही डेव्हलपमेंट झालेली नाही.
में क्या समस्या है, क्या क्या होता है यहाँ का, वो बोलो.
हाँ हाँ। यहाँ कैसा है, पा, घर में पानी घुसता है. एक तो कितने साल से हमको तिरानवे भूकंप हुआ, जब हम फला डाला, जब से हम पानी में थे. हाँ बोलो क्या करने का? जाते हैं, बैठते हैं, वहाँ चर्चा करते हैं, कौन ने मतदान आया होता, जाते हैं, बोलते हैं कि हम अ, रोड़ा करेंगे, ये करेंगे. अब हमारे को साठ साल की उम्र की पगार मिलती, बोलते हम क्या करते हैं, जाना न मत डालना, बोलते हमारी पगार बंद हुई बोल के. ये मतलब से हम जाते हैं, पर हमारा कुछ करते भी नहीं उन्होंने. हमें तो मत डालने का कभी बंद नहीं करते. अब हमें एक ही करके अब डालने वाले नहीं, हमारी पगार हुई तो हुई बंद. हम्म, मतदान डालने नहीं हम.
क्या क्या घंटा गाड़ी रोज आती क्या यहाँ पे?
नहीं आती, कहाँ का आती?
हाँ,
कितने कितने साल नहीं आती घंटा गाड़ी. कचरे वाला कोई चीज पड़ती, आती नहीं घंटा गाड़ी.
नाली सफाई करून जाते होते.
और कहाँ आते, कहाँ आते?
हाँ,
नहीं आते, नहीं आते नाली साफ करने को कौन आते?
पाणी ना रोज है म्हणते.
कहाँ गए लगे बारी को तो पानी भी मिला ना ना पानी आठ दिन को छोड़ते और पानी नहीं तो पानी अभी भंग हमारे अंदर रख दो, बाहर सब खाली है.
किती दिन आलं पाणी?
कहाँ का पानी क्या है?
अशी अं, आपल्या प्रभागामध्ये या गल्लीमध्ये काय समस्या आहेत नेमकं रोज?
हा. समस्या म्हणजे सहा सहा सात दिवसाला पाणी येतं नगर परिषदचं, उजनीचा नळ.
हा हा
पुन्हा हे का असं घाण कचरकुंडी येते प- पाच सात दिवसाला.
हम्म.
पुन्हा आणि हे गार्डन हे स्वच्छ करून घ्यावं लागतं, इचू किड्याचं अं, गवत हे हाय, असं हाय, दुसरं काय नाही.
हम्म. लाईट वगैरे आहे?
लाईट मिळावी ह्या का इथं नाही. बाया संध्याकाळी फिरायला चालल्या, ह्या का साप इकडून इकडं जाते ती, तर ह्या का इथं दारात कांडे नाही, असं आहे.
तुमच्या गल्लीचा
गल्लीच्या समस्या काय मला काय माहीत नसतं.
हा, घंटा गाडी रोज येते का?
अं, घंटा गाडी येते आठ दिवसाला, सहा दिवसाला, पाच सहा दिवसाला येते.
हा.
पाणी येते सहा सात दिवसाला, आठवड्यातून एकदा.
हम्म. नाली स्वच्छता रोज होती का?
हम्म?
नाली स्वच्छता होती का रोज?
नाली स्वच्छता रोज होत नाही.
हा. किती दिवसाला होती?
रो- हं?
किती दिवसाला होती?
हे काय त्यांच्या मनावर आलं तर करते, दहा पंधरा दिवसाला एकदा एखादा माणूस येतो.
समस्या आहेत आपल्या प्रभागामध्ये.
प्रभाग नंबर चार या प्रगा प्रभागामध्ये तीस वर्ष झाले आम्ही राहतो. तीस वर्षामध्ये कमीत कमी इथून नगराध्यक्ष झालेले आहेत. स्टँडिंग नगरसेवक जे आहेत त्यांचे तर चेहरे सुद्धा माहीत नाही. आणि पावसाळ्यात घरात पाणी गेल्यानंतर घराची त्रास होत आहे ती इथल्या नागरिकांना माहीत आहे, तर कुणी लक्ष देत नाही. नगरपालिका नाही, घंटागाडी तर येतच नाही, वर्षातून एकदा येते, ती बी नुसता आवाज करून बाहेरच्या बाहेर जाते. आमच्यासोबत तीस वर्ष झाले नुसतं आश्वासन चालू आहेत.
कोणती गल्ली आहे?
गालिबनगर, सुलतानपुरा, शिरीन कॉलनी ही तीन गल्ल्यामधले प्रत्येक नागरिकांना त्रास आहे रोडचा. नमाजला जाणारे जी लोक आहेत पाच टाइम, परवा एक जण पडलं गाडीवरून, त्याचा हात फ्रॅक्चर झाला, ह्याची जिम्मेदारी कोण घेणार? तरी आम्ही सगळ्यांनी हे ठरवलंय, अगोदर आमच्या गल्लीचा विकास ही झालाच पाहिजे. आम्हाला पार्टीहून घेणं देणं नाही. माणसं राहते तिथं, जनावरं राहत नाहीत, ही लक्षात घ्यायला पाहिजे. येणारी सरकार आणि असलेली बी सरकार त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की बाबा माणसं राहते तिथं, टॅक्स भरताव आम्ही, नळपट्टी भरताव, घरपट्टी भरताव, लाईट बिल भरताव. आमच्यासोबत का बाजूच्या गल्लीमध्ये रोड आहेत, नाले आहेत, का आमच्यासोबत का दुजापण करतेत? हा, आम्हाला मतदानाच्या टायमाला मतदान मागायला येते आणि करणारे वेगळीकड.
प्रत्येक वेळेस बापू साळुंखे हा आमच्या वार्डामध्ये पळत येतो, आमच्या समस्या बघतो. तो का नगरसेवक नाही, समाजकार्य करत आहे, ती आमच्यासाठी येत आहे ती. आणि जी स्टँडिंग नगरसेवक आहेत ती कुठं बिळात लपून बसलेत, त्यांना फक्त मतदान पाहिजे. आणि आम्ही ठरवलेलं आहे की आमच्या गल्लीचा विकास झाला तरच आम्ही मतदान करणार.
प्रभागातल्या
आपल्या प्रभागातल्या समस्या आहेत. पावसाळ्यामध्ये भयंकर त्रास होतो. पाणी जाण्यासाठी रस्ता नाही आहे,
हम्म.
लाईटची सोय नाही आहे.
अजून काय आहे?
काय नाही, विकास करतो म्हणतात प्रत्येक वेळेस.
हम्म.
वीस वर्षापासून असं चाललेलं आहे.
लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इथं बगीचा वगैरे आहे का?
ए मुस्तफा.
नाही ना, नाही आहे.
हां. घंटागाडी रोज येते का?
येत नाही. चार दिवसाला येते, कधी आठ दिवसाला येते.
पण या प्रभागामध्ये राहता. हा प्रभाग कोणता आहे, गल्ली कोणती आहे आणि
मी तर मी तर तीस वर्ष झाली इथं राहतो.
गल्ली काय आहे कोणती?
नाली नाही, काय नाही.
गल्ली कोणती आहे?
हे गालिबनगर,
हां
गालिबनगर.
हां.
हो.
रोड नाही?
रोड कुठं? रोडच नाही ना.
हम्म. पाणी किती दिवसाला येते?
पाणी येतं आठ दिवसाला एकदा, पंधरा दिवसाला कधी.
हम्म. घंटागाडी रोज येते?
रोज येत नाही, दोन चार दिवसाला एकदा,
हम्म.
कधी आठ दिवस, कधी काय, त्यांच्या मनावर आहे ना.